jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांची लीलावती रुग्णालयात भेट घेतली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार शिवाजीराव कर्डिले सध्या प्रकृती अवस्थेमुळे मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रुग्णालयात भेट देऊन त्यांची विचारपूस केली आहे. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी डॉक्टरांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली आणि लवकरात लवकर ते बरे व्हावेत यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. निवडणुका आल्या की सर्व पुढाऱ्यांना आमची आठवण येते, आमच्यावर संकट आल्यावर मात्र कुणीही मदतीला धावून येत नाही. आज शेकडो कुटुंब निराधार झाले आहेत, व्यवसाय उद्ध्वस्त झाले, त्यांना पर्यायी व्यवस्था करून द्या, घरांचे पुनर्वसन करून द्या, अन्यथा येणाऱ्या पालिका निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकू, असा इशारा देत गोंधवणी रोडवरील संतप्त पीडित आमदार हेमंत ओगले, माजी नगराध्यक्ष करण ससाने यांच्यावर बरसले आहेत. कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शिरसगाव येथील रस्ता मागील 25 वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. जवळपास 30 शेतकरी कुटुंबांच्या वर्दळीचा व शिवार वाहतुकीचा हा रस्ता आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेतल्यामुळे खुला झाला आहे. शिरसगाव येथील पालखेड चारी 1L minor हद्दीत असलेला हा रस्ता कित्येक वर्षापासून बंद असल्यामुळे यात कुटुंबियांना मोठ्या अडचणी येत होत्या. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी व मोटार वाहन निरीक्षक धर्मराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले आगारात मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 101 पेक्षा अधिक चालकांची नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये 84 चालकांना चष्मा लागला आहे. संबंधित चालकांना परिवहन विभागाअंतर्गत मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहेत.
ऊस आणि दूध हे शेतकऱ्यांना शाश्वत उत्पादन देणारे आहे. संगमनेर तालुक्यामध्ये दररोज 9 लाख लिटर दूध उत्पादन होत असून आगामी काळात कमी गायींमध्ये जास्त उत्पादन निर्माण करणे आणि त्यातून किफायतशीर दुग्ध व्यवसाय करणे गरजेचे आहे. याकरिता गायींमध्ये भ्रूण प्रत्यारोपण करणे अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. संगमनेर तालुका सहकारी दूध संघ व गोदरेज कटल जेनेटिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील बोदेगावपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या पैलवान बाबा मंदिरातील पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांच्या हत्येच्या निषेधार्थ बोदेगावात शनिवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. गुन्ह्याचा तपास हे गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपविण्यात यावा, पोलिसांनी तपास करून हल्लेखोरांना तातडीने अटक करावी आदी मागण्यांचे निवेदन बोदेगाव पोलीस दूरक्षेत्रांसमोर सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मसिंग सुंदरडे याच्याकडे ग्रामस्थांनी दिले आहे. 26 जानेवारीपासून बेपत्ता झालेले पुजारी दहातोंडे यांचा निर्घृण खून झाल्याचे उघड झाले असून गुरुवारी त्यांचे मुंडके एका विहिरीत तर शुक्रवारी दुसऱ्या विहिरीत धड सापडल्याने बोदेगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना पाठिंबा देताना वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे भगवानगड येथील महंत नामदेव शास्त्री यांचा शनिवारी सकल मराठा समाज व महासंघाच्या वतीने कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध करण्यात आलाय. त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन महासंघाचे सतीश पठाडे यांनी पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांना दिले. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालयास खांडगाव, अंबोरे, जाखुरी, कोळवाडे, निजम, पिंपरणे, खराडी या गावांनी विशेष ग्रामसभा बोलावून विरोध दर्शविला आहे. संगमनेर तालुक्याचे होणारे विभाजन हे जनतेला मान्य नसून अनेक गावात आता अतिक्रमणे झाली आहेत. या पार्श्वभूमीवर पिंपरणे येथे या प्रस्तावाची होळी करण्यात आली. प्रशासकीय सोयीच्या नावाखाली संगमनेर तालुक्याची तोडमोड सुरू असून शहरालगतची अनेक गावे आश्वी बुद्रुक येथे होणाऱ्या अप्पर तहसील कार्यालयास जोडली आहेत. यामुळे अनेक गावे संतप्त झाली आहेत. शेवगाव तालुक्यातील राक्षी येथील Eknathrao Dhakane college of engineering computer विभागाच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डाटा सेंटर विभागाला भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली. आधुनिक डाटा स्टोरेज, क्लाउड कम्प्युटिंग आणि सायबर सुरक्षा याबाबतचे ज्ञान संपादन केले. Data centre head Santosh Thorat, Ramesh Chede विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली आहे. संगणक विभागाचे शिक्षक बोराले, शिरसाट, दळे, पुरवाळे, येवले, चेमटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला.
गाडी पंक्चर झाली आहे, मला घ्यायला ये असं सांगून अल्पवयीन मुलीला बोलावून घेत तिला पळवून नेल्याची घटना मिरी येथे घडली आहे. याबाबत मुलीच्या आईने पाथर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून कानिफ म्हातारदेव पोटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी महिला शेवगाव तालुक्यातील एका गावची असून त्यांनी कानिफ व त्यांच्या वडिलांना 2 गायी विकल्या होत्या. या गायीचे पैसे घेण्यासाठी फिर्यादी महिला व त्यांची मुलगी केडगाव येथे गेल्या असता गायी विकल्या नसून गायी विकल्यावर पैसे देऊ असे पोटे यांनी त्यांना सांगितले. मुलगी पोटे याला घ्यायला मिरी येथे गेली असता ती परत आली नाही. तिचा फोन देखील बंद लागत होता. मुलीला कानिफ याने आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याचं फिर्यादीवरून समजतंय. कानिफ पोटे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.